नमस्कार मित्रांनो चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो सुंदराचं मैदान लिमचं पार पडला आज सातारा येथे आणि आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते तांदूळ गावच्या नमस्कार भाऊ नमस्कार काय सांगाल आजच्या विजयाबद्दल बैल कुठलं एक्झॅक्टली सांगा कुठलं गावचे बैल खानापूर तालुक्यातील तांदळगाव गावातील आहे काय चांगली भागातली काय जोरातच काम लावलं कारण त्या दिवशी पण मला वाटतंय वाघवाडी म्हणजे चांगली वाघातलंच आहे हो रोमन नान प्रथम क्रमांक पटकवला आणि एक आठवड्यातच आपल्या तुफान आजचं मैदान गाजवलं काय सांग आमचं बेल आधीपासूनच करतोय पण पैरा बेरा हे नियोजन लागत नसले मग आमचा बला अंधारत होता आज असंच आहेत आमच्या इथले त्यांच्या नियोजन असते आता बला त्यांनी आज नियोजन केले आणि आज आमचा इथे एक नंबर तसं या भागात प्रथमच आला का यापूर्वी पडलेलं कसं काय नाही नाही प्रथमच आलो या भागात एवढ्या लांब आमचा पहिल्यांदा आलाय रोज एकशे वीस किलोमीटर लांब आलो या सकाळी पहिल्या फेरला जरा म्हणजे बैलना रोज होता लांब आलता बसला नव्हता त्यामुळे जरा आमची गाडी पहिल्या फेरला कमी पाहिली दुसऱ्या तिसऱ्या फेरला बैल आमचा खूप चांगला पाहा काय अडचण याच्या नेमके कारण बैल अंधारात असल्यावर सर्व बैलगा भाडी मालकांना अडचणी असतातच काय सांगेल आयुष्यात असत किंवा बैलगाडी क्षेत्रात असतो अडचणी म्हणजे आता दुसऱ्याच पळत असल्यावर आपण जर फोन केला तर म्हणणार द्या पन्नास हजार द्या साठ हजार रुपये वायदी वाय अडचण वाय म्हणजे एक वायदी हा खूप मोठा अडचणीचा विषय आहे क्षेत्रामध्ये तरी पण आमच्या बैलांना सिद्ध करून दाखवलं की कुणालाही बिन वायदी देतात आज मी मला जर पूर्ण असेल तर मी आज काय करू शकतो वायदी तरी तुम्ही म्हटलं चाळीस पन्नास हजार मागायची त्यावेळेस काय वाटायचं म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे ते पहिले सांगा व्यवसाय काय ना आमचं शेतीच सारखा व्यवसाय मग कसं मॅनेज कसं करता म्हणजे सगळं आता बैल तर पोहतोय तुम्हाला माहिती काय मॅनेज कसं करता सगळं सोपं नाही हे सोपं नाही काय हे आम्ही एक दोन मैदानात वीस सा, वीस तीस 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 हजार रुपये देऊन आमच्या बैला गाडी बांधून गाडी पळवलेली आहे पण आता या मैदानामध्ये नियोजन चांगलं झालं आणि आमच्या गाड्या पाहिल्यान राहील आज प्रथमच आला या भागात प्रथमच आला आणि बैलानं पण नाव ठेवलं म्हणावं लागेल कारण एक प्रकारे एवढ्याला नाही म्हटलं तर तुम्ही एक दीडशे ते दोनशे किलोमीटर आला असतो काय कसा अभिमान आहे आज एकदा प्रथम क्रमांक केलाय बाहेरच्या भागात सगळ्या बैलांना आमच्या आज मान चावले त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतं आमच्या व्हायला आज कळंबीचा शंभू होता पहिल्यांदाच नियोजन झालेलं का पहिल्यांदाच पहिल्यांदाच कसं काय नियोजन झालेलं आणि तोच पायरा करावा असं असं काय आवडलं आम गणपा असंच म्हणत ते आमच्या बायला नियोजन करतात ते म्हणले त्या बायला सांग पळ आपल्या गाडी चांगली पडेल आम्हाला पण माहिती तेव्हा पण पळतो या म्हणजे त्या संघ नियोजन केलं आणि आज आमची यापूर्वी किती गुला झाले कुठल्या कुठल्या मैदानात वगैरे आता चालू चालू वड वड वडव्यात जत्रच मैदान झालं तिथे त्यानंतर चोराड्या सलग दोन मैदान एकदा तीन नंबर केला कोंडा संघ एकदा एक, एक नंबर केला आता मागच्या मैदानातच सेमी ला आमची गाडी चांगली पाहिलेली फायनल जरा हे झाले मग शेवटचा नंबर झाला परत नाव केसरला केशरला मध्ये एक नंबर केला आणि आजचं मैदान तरी भाऊ आतापर्यंत करिअर कसं राहिले म्हणजे आता तुम्ही मैदानांची नावं सांगितली असं हिंद केसरी आहे का किताब वगैरे पटकवलं का हिंद केसरीला नाही हिंद केसरी नाही हिंद केसरी नेवता पण हिंद केसरी नशी मैदान नशिब बसल्याशे नश, नश कुणाला गोलाल मिळत नाही आता पैरे मिळणार की चांगली पैरे मिळणार आता आता मिळणार की पैरे तरी नकार कशा पद्धतीने व्हायचं की बाबा बैल तर चांगला पोहोचतोय तुम्हाला माहिती पद्धतीने दर्शवलं दर जायचं नकार म्हणजे चार पाच मैदान झालं आमचं पैर झाली ती आमचं बैल बुक आहे तुमचा बैल इथं इथेकडून राहिलाय का आता कस्ता पोलतोय व्हिडिओ पाठवा फोटो पाठवा असे म्हणायचे मग आम्हाला पण वाटायचं की बाबा नू आता आपला बैल तर पोहते पण आता वायदी एवढे वायदी आपल्या पाहिजे देण्यासाठी नाही मग आपण काय करायचं काय अभिमान आहे घरातल्या सर्व टीम पण आहे ते फ्लॅश लावलंय त्यांना अंधार झालाय कारण संपूर्ण टीमच यश आहे म्हणावलं जेव्हापासून बैल आमचा पोहोचते तेव्हापासून विजय असू दे किंवा हार असू दे ही सगळी टीम आमच्या बरोबर आहे आणि ती बायला आणि कायम बायला सुद्धा असणार ड्रायव्हर कोण असते गाडीवर दिलीप ड्रायव्हर होती शिरस अरे वा म्हणजे काय म्हणतात ना त्याला ते निकालाचा बातश आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे सेमीला ज्या पद्धतीने दिलीप ड्रायव्हर यांनी गाडी चालवली पूर्वीचे दिवस आठवले कारण समालोचक पण पुकारले कि जवानीमध्ये ज्या पद्धतीने एकदम म्हणजे फ्रीली गाडी चालवायची त्या पद्धतीने आज उभं राहून आले उभार सुट्टी लागली सुट्टी लागली गाडी सीमेला काय सांगाल त्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल दिलीप दादांबद्दल अनुभव एवढा आहे प्रचंड अनुभव ड्रायव्हर बद्दल काय आता खूप अनुभव ड्रायव्हर आहेत आणि चार पाच महिन्यात झाला आमची गाडी आणतायत आणि आज पण तेच होते आणि अनुभव ड्रायव्हर आणि या क्षेत्रातला सगळा अनुभव आहे त्यामुळं चांगला आज सर्व बऱ्यापैकी सर्वच महाराष्ट्रातले टॉपची नंदी होते काय मनामध्ये दाखवू वगैरे चालली काय बाबा कसं काय होय मनामध्ये होते टॉपचीच नंदी होते तरी पण आमच्या बैलांसुद्धा करून दाखवलं की मी पण कोणापेक्षा कमी नाही धन्यवाद दादा आणि असंच तुमचं बैल नाव करत राहील आणि इथून पुढं मैदान गाजवत राहील धन्यवाद मित्रांनो कळंबीच्या शंभून आज प्रथम क्रमांक पटकवलाय नमस्कार भाऊ नमस्कार काय सांगाल आजच्या विजयाबद्दल एवढा लांबचा पायरा कसा झाला त्या ते ह्याने केला होता शेटणी पायरा बर आम्ही शेट काय सांगाल एक प्रथम क्रमांक पटकवलाय सातारात येऊन काय अभिमान आहे आज त्याच्याबद्दल काय मला होतं एवढं कमी आहे शंभूबद्दल शंभून सर्व अपेक्षा सर्व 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 काय काय आदत पासून सर्व त्यांना म्हणजे आजचं नियोजन कशा पद्धतीने झालं गटाला सेमीला फायनल कशा पद्धतीने गाडी पळली काय चांगली पळली एक नंबर गाडी पळली दोन्ही बैल चांगली पळाली आणि आपले दिलीप ड्रायव्हर त्यांचा काय विशेष नाही त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी झालं शंभू आता चालू सीजनला ला किती फुलाल झाले शंभूच्या चालू सीझन ला म्हणजे वर्षाला पहिलाच आहे झाले ते फुलाल ते बरं नवीन वर्ष सुरुवात झाली सुरुवात एक नंबर परवा मुळशीला नव्हता गाला नव्हता मुळ आपल्या बैलगाडी क्षेत्रातलं सर्वात मोठं बक्षीस आपले शंभर फ्लॅट काय आठवणी काय सांगाल बायला बद्दल काय बैलाबद्दल काय सांगायचं तेवढं जण आजच बसणं तेवढं केलंय तेवढं कमी झालं टीम नियोजन करते हो संपूर्ण टीम मध्ये पैलवान आमच्या असतात तो बंडामन गोप्प आहे काय आणि शेठ काय सांगाल शेठ यांच्या सुमित शेठ अमित अमित शेठ यांच्याबद्दल काय सांगाल कारण ते सुद्धा लाईव्ह असतात काय काय म्हणजे काय विचारतात का बाबा काय झालं काय झालं फायनल नंतर आला का नाही कॉल आला की आता आलेला कॉल तो म्हणते मला पण कॅमेरात घ्या इकडे बघतोय असं बैलाच्या हावभावावर काय फरक जाणवतो काय केलं नाही काय तेव्हा असतो काय कायम फ्रेशच असतो असतो फ्रेश सेमीला पण आठी लढत फायनल ला पण आठी लढत काय फायनल ला सगळ्या चांगल्याच गाड्या चांगल्या एक नंबर गेला तरी आता सध्या नियोजन कसं करता येते म्हणजे किती दिवसानंतर गॅप न गॅप जात गॅप जात आता सोळा डायरेक्ट डायरेक्ट सोळा ला पाहिजे म्हणजे एवढा दिवस का देत देत आपलं नाही उन्हाळा बिहे जास्त दाट पळवत पाच सहा दिवस गॅप वरच काढतो काय अपेक्षा काय राहिली काय नाही अपेक्षा अपेक्षा आता दावणीला किती बैल तीन आहेत तीन बैल कुठले कुठले आपले सर शंभू सरपंच आणि बावर तिघांचं नियोजन कसं असते म्हणजे कुठले एका वेळेस असे दोन दोन तीन एका एका वेळेस नियोजन होत नाही ना मग तीन तीन चार सरपंच आज म्हणले की मग तीन नियोजन नाही गणतंत्र आता कसं काय सरपंच कधी दिसणार सरपंच पाच तारखेला पाच तारखेला पळणार कराडची इतच माहिती नाही मा। कोरेगाव कोरेगावला पळणार दुसऱ्या मैदानात पान दादा समर्पित कोणाला करायचं राज विजय त्याला शंभूलाला स्वतःला कारण तो पळला म्हणून हे देवपळा म्हणून एक उद्घाटन धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल आणि आजच आपलं शंभू नाव करत रे धन्यवाद